या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. देवळा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात एक युवक जखमी. बातमी देवळा येथून. देवळा तालुक्यातील वाखारीच्या कापराई चिंचबारी शिवारात बिबट्यांचा वावर वाढल्याने आणि शेतकऱ्यांवर त्यांचे हल्ले होऊ लागल्याने भीतीचे वातावरण आहे. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी वाखारवाडी तालुका देवळा येथील अक्षय हिरामण निकम वय एकोणावीस वर्ष हा युवक सायंकाळी पाच वाजता मोटारसायकलने चांदवड येथून येत असताना चिंचबारी घाटाच्या पायथ्याशी बिबट्याने अचानक हल्ला केला. यामुळे तो मोटारसायकलवरून खाली पडला. बिबट्याचा प्रतिकार करत असतानाच त्याने जोरजोरात आरडाओरडा केल्याने तेथील येणाऱ्या जाणाऱ्यांनी धाव घेतल्याने बिबट्याने काढता पाय घेतला. यात अक्षयच्या शरीरावर बिबट्याच्या नखांमुळे जखमा झाल्या असून उपचारासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे यावरील लस उपलब्ध नसल्याने तातडीने मालेगाव येथे पाठवण्यात आले. या पार्श्वभूमीवर पिंजरे बसवण्याची मागणी होत असून देवळा वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल प्रसाद निकम, वनरक्षक विजय पगार यांनी स्थळाची पाहणी करून रुग्णालयात जखमी युवकास भेट दिली. बिबट्याचा त्रास देवळा तालुक्यालाही असून त्याची झळ तालुक्यातील शेतकऱ्यांना सतत बसत आहे. मागील आठवड्यात महालपाटणे येथील शेतकऱ्याची बैलजोडी बिबट्याने मारून टाकली, तर परवा वाखारीच्या कापराई शिवारात रवींद्र मंगा भदाणे यांचा गोऱ्हा बिबट्याने मारला आणि आज या युवकावर बिबट्याने थेट हल्ला केल्याने येथे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवारात काम करणारी माणसे, शाळेत जाणारी मुले हे सर्वच दहशतीखाली आहेत. त्यामुळे तातडीने पिंजरा ठेवत बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी वनविभागाकडे करण्यात आली आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.